इचलकरंजीच्या स्वरतरंग संगीत अकॅडमीचा एक हजार चारशे साठावा कार्यक्रम जल्लोषात संपन्न. स्वरतरंग संगीत अकॅडमी, भोलेमाळ, इचलकरंजी यांच्या वतीने नव्वदच्या दशकातील सुपरहिट हिंदी गीतांचा कार्यक्रम नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमासाठी रसिक श्रोत्यांनी मोठी गर्दी केली होती. हा हाऊसफुल्ल कार्यक्रम साडेतीन तास स्वरतरंगच्या कलाकारांनी रसिकांना मंत्रमुग्ध करून सोडले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून चैतन्य रिसॉर्टचे श्री सौरभ आव्हाड, टी व्ही एसचे विक्रेते श्री राजू बोरगावे, माळी समाजाचे अध्यक्ष श्री मुकुंद माळी, श्री संजय बागडे, नगर अभियंता चाकण, श्री कोरे सर, स्वरतरंग संस्थापक अध्यक्ष, स्वरतरंगचे पदाधिकारी व कलाकार यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करून, गणेशाचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. एकापेक्षा एक दर्जेदार गाणी सादर करीत स्वरतरंगच्या कलाकारांनी कार्यक्रमाची उंची वाढवली. रसिकांनी टाळ्यांच्या गजरामध्ये प्रत्येक गीतांना दाद देत कलाकारांचे कौतुक केले. एकोणीसशे नव्वद मधील विविध गाणी सादर करून रसिकांना ठेका धरायला कलाकारांनी भाग पाडले. उत्तम नेटके नियोजन, उत्कृष्ट sound system, L E D wall, light effects आणि रसिकांनी दिलेली प्रचंड दाद ही नेहमी स्मरणात राहील असा कार्यक्रम स्वरतरंग संगीत अकॅडमीच्या वतीने घेऊन संस्थापक अध्यक्ष श्री कोरे सर, डॉक्टर शुभांगी कोरे, वैभव माळी, भक्ती माळी व सचिन माने या पदाधिकाऱ्यांनी रसिक श्रोत्यांना एक सुंदर गाण्याची मेजवानी उपलब्ध करून दिली. कित्येक रसिकांनी पुढील कार्यक्रम लवकरात लवकर आयोजित करावा अशी विनंती कोरे सरांना केली. रसिकांचे आभार कोरे सरांनी मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला सह कल्याणी चव्हाण, इचलकरंजी.